बघ.
नवरदेव बसलाय माहिती का?
दाखवलं का नाही? आणि कसं होतंय मग किती?
बैठो, गर्मा गर्म पूड़ी, भटूरे, कचौड़ी, समोसा, हलवा, गुलाब जामुन, टिक्की चाट, लस्सी, कोल्ड ड्रिंक, बैठो. गर्मा गर्म पूड़ी, छोले भटूरे, कचौड़ी, समोसे, बैठो. आओ, गर्मा गर्म पूड़ी है, छोले भटूरे, कचौड़ी, समोसे, टिक्की चाट.
एसी आम्ही लावणार आहोत आज. एसीचा दात पडले.
एसी पण नवीन आहे.
नमस्कार मित्रांनो, तर रात्री काही शूटच नाही केला मी. आम्ही मथुरावरून डायरेक्ट निघालो आणि आता हरिद्वार स्टेशनला पोहोचलो आम्ही. बघा, रात्रभर जागा होतो ट्रेनमध्ये, ब्लॉग एडिट करत बसलेलो. आवाज येत नाही तर आवाज कमी, आवाज बसला माझा. आता मितेश आणि मितेश वगैरे गेले सगळे, रूम बघायला गेले दोघे तिघे जण. आता घेतोय चहा, घेतोय कॉफी घेतोय जयेश सोबत. या ट्रेनमध्ये आलतो आम्ही. सगळे जे सामान वगैरे ठेवलेलं आहे. मित्रांनो, बसलो होता आम्ही इथं उन्हामध्ये. विटामिन डी घेतोय उन्हामध्ये सकाळ सकाळ. जयेश आहे, गणेश आहे. ओके, जाम थंडी आहे मित्रांनो, जाम थंडी आहे इथं भरपूर.
तसं नाही, तसं नाही, सोड वाजव. चालता. टिंग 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 टिंग.
मित्रांनो, पोहोचलो होतो हरिद्वार स्टेशनच्या बाहेर आणि सामान घेऊन चाललोय. मित्रांनो, आता आम्ही टांगा टांगे केले तिथे. इथं बघ, थांबा, इथं बघ हे. गण्या.
नवरदेव बसलाय माहिती का?
दाखवलं का नाही? आणि कसं होतंय मग किती? आणि काय सामान आहे तिथे? मित्रांनो, बसलाय मी. गण्या. यांचे कुत्रा लागला मांग.
किती रुपये बोलला राजा? बसायला कधी भेटेल याच्या ना आपल्याला? मित्रांनो, आता आंघोळ वगैरे केली आपण, आता नाश्ता करतो. कांदा पोहे. मित्रांनो, आता चाललो आपण जेवायला. सगळे गेलेत वरती. जेवायला काय केलं बघू जरा. जेवायला बसले मित्रांनो पंगत. जेवायला घेतला डाल भात, चवलीची भाजी, लोणचा पापड. बाकी सगळे पोरं बसले जेवायला इथं.
गंगा मैया की.
चला मित्रांनो, आता रेडीवर झालो थोडा. आता चाललोय घाटावर, चाललोय तिथे. मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आहे. आम्ही फ्रेश वगैरे होऊन निघालो इथं. कुठे चाललो आता आपण? नाही, अरे हरिद्वार. गंगा घाटावर चाललो. गंगा आरती आहे. गंगा आरती झाली असेल. उद्या पण आहे, परवा पण आहे, 2 दिवस हवं आम्ही भेटेलच. बघूया मार्केटमध्ये फिरू, काय नवीन नवीन एक्सप्लोअर करता येते बघूया. चला.
मित्रांनो, आम्ही रील बिल शूट केलं तिथं भरपूर. बाकीचे पण सगळे काढतायत तिथे रील. आता आम्ही चाललोय समोर ब्रिजवरती. ब्रिज. मित्रांनो, असं बोलतात की पूर्ण ही जी गंगा नदी आहे ती पूर्ण हिमालयातून येते. इथून सर्व नद्यांचा मिलन होऊन नदी जात असते. मित्रांनो, आता मी टिक्की घेतली, टिक्की, आलू टिक्की.
चांगलं लागतं.
आता मग चांगलं.
आओ, गर्मा गर्म मिलेगी पूड़ी सब्जी, छोले भटूरे, कचौड़ी, समोसे। बैठो, गर्मा गर्म पूड़ी भटूरे, कचौड़ी, समोसे, हलवा, गुलाब जामुन, टिक्की चाट, लस्सी, कोल्ड ड्रिंक। बैठो, गर्मा गर्म पूड़ी, छोले भटूरे, कचौड़ी, समोसे। बैठो, आओ, गर्मा गर्म पूड़ी है, छोले भटूरे, कचौड़ी, समोसे, टिक्की चाट।
मित्रांनो, आता पूर्ण आम्ही थंडीचं म्हणजे तुम्ही विचार करा, इथं किती थंडी असेल, तुम्ही विचार करा किती पूर्ण आम्ही
9 डिग्री आहे.
किती?
9.
9 डिग्री सेल्सिअस तरी आम्ही एसी आम्ही लावणार आहोत आज. एसीचा दात पडले.
एसी पण नवीन आहे.
हे नवीन आहे. ते वडा कसं करा माहित?
दादा,
मित्रांनो, आता उद्याला गाड्या करायच्या आहेत, त्या चाललो आम्ही. किती आहे बघा, तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो. किती आहे? 9 डिग्री सेल्सिअस.
लागला हशरत अली, हशरत अली, हशरत अली, ए जी.
आला आला. मित्रांनो, आता बसतो आम्ही जेवायला. बघू जेवायला काय मेनू आहे. लोक गारटले नाही तर सगळे.
युवत आहे.
चला या जेवायला सगळे नाही तर. प्रार्थना घे. अरे आणि मित्रांनो, मेनू बघा आजचा इथं. मूग मटकी भाकरी आणि मिसल
परसाद.
मिसल मिसल भाकरी एक नंबर. या जेवायला.